बसतोय. चला तर आता हार लावायचं काम चाललेलं आहे. आज आहे शिवाजी महाराजांची, आपल्या महाराजांची जयंती. तर हे पहा, आत्ताच हा फोटो वगैरे क्लीन करून घेतले आणि आता महाराजांना मुजरा मानवंदना द्यायची द्यायचा आहे. त्यासाठी आता हे मस्तपैकी बघू शकता तुम्ही इकडं फोट हार लावताय. दोरा पुरतोय का? छोटा मावळा बघा इकडे, मावळ्या ए मावळ्या, हा मावळा आमचा, ही एक मावळा आणि ही एक मावळा आणि ही मोठे मावळे.
नाही, मुजरा करायचा
हा तो डॅडी लावतात की हार मोठा आहे ना, डॅडी लावतात.
मम्मी, मोठ्या मावळ्यांना जास्त तलवार पाहिजे होती.
अरे चल की आपण तिकडे लावूया, आता दुसरा लावूया. हा बसला बसला.
दुसरं पण आणलं.
तर हे पहा, असा मस्तपैकी बसलेला आहे. Shri, what what is this? Nose मधला फिंगर का?
गुलाब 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 गुलाब.
हे कसा रडतोय श्री बघा, कसा रडतोय, काय होतंय?
हे घे तुला आदर. नाही.
हा ओके ओके, बसला व्यवस्थित हो, एकदम मधोमध आलाय बघा. हम्म बरोबर होता, बसला.
जय शिवराय मित्रांनो. अखंड जगाचे आराध्य दैवत असणारे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्म महोत्सव. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा धीराज योगीराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा बघू शकता, हा आमचा छोटा मावळा आहे आणि हा आमचा मोठा मावळा आहे. सर्वांना आमच्या V P vlogs Baramati YouTube channel कडून शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
गळ्यात घातलं का म्हणून? हे पहा, हे शिवकालीन ऐतिहासिक नाणं आहे.
चोवीसशे वर्षापूर्वीच आहे.
हा तर तर आज शिवजयंती निमित्त आम्ही ह्याची पूजा करतोय. काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी आपल्या महाराजांच्या रूपाने आपल्या घरात आलेली आहे. ते म्हणजे त्या काळातलं हे नाणं म्हणजे साक्षात आपल्या घरात महाराजच आल्यासारखं आहे. आणि थोडासा कुठेतरी म्हणतात ना, महाराजांचा अंश, त्या काळातला जो अंश आहे तो आपल्या घरात आलेला आहे. म्हणून आम्ही आता तुम्ही पाहिलं असेल फोटोला आपण मानवंदना केली, फोटोला हार वगैरे घातला आणि आता ह्या नाण्याची आपण पूजा करतोय. तर हे पाहू शकता, असं सुंदर असं नाणे आहे आणि खूप अशी वेगळी पद्धत आहे त्या नाण्याची आत्ताच्या पैशाच्या तुलनेत म्हणा, आणि मस्त आहे. तर त्याची पूजा करतोय आणि चाललेलं आहे.
आणि प्रत्येकाने असं स्वराज्य लक्ष्मी आपल्या देवघरामध्ये ठेवा, ज्यांच्यामुळे आपण जिवंत आहे. आज श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्म महोत्सव आहे.
आणि मला त्याच्या निमित्त एक सांगायचंय की आता मी बरेच सकाळपासून मला सांगावं सांगावं म्हणत होती, पण आता मला वाटलं की कुठेतरी थोडंसं तुमच्या बरोबर सांगावं आणि ते दोन शब्द मी माझ्या मनातलं तुमच्यापर्यंत पोहोचवते. तुम्हाला पटलं तर ठीक, नाही पटलं तर ठीक, तरीही ठीक, कुणीही राग मानू नका. पण आपण काय करतो, शिवजयंती आली की तेवढ्या पुरतं त्यांची वेशभूषा करतो. मग ते लहान मुलांना असू द्या किंवा छोट्या मुलांना, मोठ्या माणसांना असू द्या किंवा महिलांना असू द्या, पण त्यांचा एकही गुण जरी आपण आत्मसात आणला महाराजांचा किंवा म्हणजे थोडस आपल्या रूप अंगामध्ये त्यांचे थोडस जरी अंश संचारला तरी बस, म्हणजे वेशभूषा एका दिवसापुरते करण्याऐवजी आपण त्यांचा एक एक तरी गुण आचरणात आणला ना तरी शिवजयंतीचं सार्थक झालं असं मी म्हणेन. कारण आता आपण बघतो, आता बऱ्याच ठिकाणी असं हेच निघालंय की बाबा मोठ्यांपासून लहानांपर्यंत ते वेशभूषा घालायची, मेकअप करायचे, ते रील्स, ते बाकी सगळं जे काय असेल मला जे ज्याचं ज्याचं त्याचा पर्सनल चॉईस, पण त्याचबरोबर आपण त्या पर्सनल चॉईस बरोबर आपण थोडंसं महाराजांचं पण थोडंसं गुण आत्मसात केले पाहिजेत किंवा थोडंसं त्यांच्याबद्दल चार शब्द आपल्याला जाणून घेण्याची उत्सुकता असली पाहिजे. काय म्हणायचं तुम्हाला याच्याबद्दल? हम्म आजकाल आता बघितलं तर तरुण पिढीला महाराजांबद्दल दोन शब्द बोला म्हणलं किंवा चार शब्द बोला म्हणलं किंवा पाच मिनिटं जरी बोला म्हणलं तरी माणसांना बोलता येत नाही महाराजांविषयी आपल्या. आणि शिवजयंती आपण साजरा करतो, पण आपल्याला महाराजांबद्दल जर चार शब्द बोलता येत नसेल तर काय म्हणायचं तुम्हाला? तर हे पहा, अशी मस्त प्रकारे आपण ह्या शिवकालीन नाण्याची पूजा करून घेतलेली आहे. मस्त आहे त्याची रचना ही बघू शकता तुम्ही किती वेगळ्या पद्धतीची आहे, हे पहा. तर आता त्या नाण्याची
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. राज, एक मराठा मावळा म्हणून मला चांगली लढायला ताकद द्या, माझ्या अंगामध्ये चांगले तुमचे विचार येऊन द्या, असंच तुम्ही माझ्यावर सदैव राहा. की आज स्वराज्य लक्ष्मी आमच्या घरी आली, आम्ही आज धन्य पावलो. जय शिवराय.
जय शिवराय.